अगं अगं म्हशी मला तू कुठे नेशील. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुख, त्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आता एक तीन दिवसाने आपल्या राज्याच्या निवडणुकाचा अंत म्हणजे त्याचा प्रचार थांबून मतदान होणार आहे. मित्रांनो, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देऊन पवित्र मतदान करायचा हक्क दिलेला आहे. हे मत आपण योग्य उमेदवाराला व योग्य राजकीय पक्षाचा नेता आहे त्याच्याकडे बघून दिला तर आपण याबद्दल स्वतःला भाग्यशाली समजू शकतो. मित्रांनो, जो पक्ष किंवा जे नेते मंडळी वरच्या लेवलची आहे तर त्यातलं विकास करणारा कोण नेता आहे, देशाचं भवितव्य चांगलं घडविणारा कोण आहे, अशांना लोक अशा नेते मंडळींना बघूनच खालच्या उमेदवारांना लोक मतदान करत असतात. आता हा मतदान करत असताना चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, कुठे पन्नास टक्के अशा कमी प्रमाणात असते. आपण बऱ्याचशा सरकारी योजनेचा लाभ घेत असतोय. आपण ह्या देशात राहून ह्या देशाचं अन्न खात असतोय. ह्या देशाच्या मार्फत आपण स्वतःचं व स्वतःच्या कुटुंबाचा लाभ करून घेत असतोय. म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपल्याला योग्य राजकीय पक्षाचा उमेदवार असेल त्याला मतदान करावं. वेळ निघून गेली, मतदान केला नाही आणि आपला आवडणारा राजकीय पक्ष किंवा जो उमेदवार असेल तो पडला तर आपल्याला मनाला दुःख वाटत असते की हे असं व्हायला नको पाहिजे होतं. म्हणून मित्रांनो, मतदानासाठी एक दिवसभर लागत असेल तर दिवस काढा, तासाभरात होत असेल तर तासभर काढा आणि जेवढा वेळ आपणास योग्य असेल ते वेळ काढून मतदान नक्की करा. शंभर टक्के मतदान करा. आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा, आपल्या मित्रमंडळींना सांगा आणि एक प्रकारचं मतदानासाठीचं तुम्ही जन आंदोलन करा आणि शंभर टक्के मतदान होईल, आपला आवडणारा उमेदवार निवडून येईल, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
आणि सत्यमुखची लिंक आपण सबस्क्राईब करून लाईक करा व ह्या व्हिडिओची माहिती सर्वांना मिळावी, तुमच्या मित्रपरिवारांना मिळावी, त्यांनासुद्धा काही गोष्टीचं ज्ञान व्हावं म्हणून त्यांनासुद्धा हे सदर लिंक पाठवून सबस्क्राईब करायला सांगा व लाईक करायला सांगा. मित्रांनो, हे आपणा संधी पाच वर्षांनी आलेली आहे, एवढंच मी आपणास सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.